सियावर रामचंद्र की, पवन सूत हनुमान की, हर हर। क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, यह भी सही वह भी सही, हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूँ, मैं गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ. या कवितेतून ज्यांनी श्रद्धेय अटलजींनी संपूर्ण भारतभरामध्ये, देवभूमी भारत देशामध्ये 6 एप्रिल 1980ला अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल फुलेगा असं त्यावेळेस 1980ला सांगत आज संपूर्ण भारत, देवभूमी भारतवर्ष संपूर्ण भारतीय जनता पार्टीमय हिंदुत्वाचं राष्ट्र या ठिकाणी झालेलं आपण बघतोय. अशा श्रद्धेय अटलजींच्या आज पुण्यतिथीच्या निमित्त आपण सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो. या Sonpeth तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या संवाद मेळाव्याला उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या लोकप्रिय नेत्या, जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादेवी बोर्डीकर, ज्यांनी सातत्यानं शिंगणापूर असो की पाथरी विधानसभा असो, गावागावामध्ये कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलं, असे सन्माननीय माजी आमदार, माजी मंत्री वरपुडकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सुरेश भाऊ, काय म्हणू, घरी कधी न थांबणारे, झोपेतून उठले की रस्त्यावर असणारे आणि फक्त भारतीय जनता पार्टीसाठी आणि कार्यकर्त्यासाठी पायात भिंगरी बांधून फिरणारे आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे, उपस्थित डॉक्टर केदारजी खटिंग साहेब, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र देवाभाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आज भारतीय जनता पार्टीचा माननीय पालकमंत्री महोदयांच्या, वरपुडकर साहेबांच्या आणि जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा होत असताना भारतीय जनता पार्टीच्या तालुक्यातली पार्श्वभूमी आपण माननीय वरपुडकर साहेबांना तशी माहिती आहे, दिदीला माहित आहे, पण निवडणुका तोंडावर धोंडगे सरांनी सांगितलं, त्यामुळे उजळणी केली पाहिजे. पालकमंत्री महोदय, या आमच्या Sonpeth तालुक्यामध्ये 3 जिल्हा परिषद सर्कल आणि नगरपालिका आहे. एकेकाळी परळी माननीय श्रद्धेय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना नगरपालिका कधी ताब्यात घेता आली नाही. बाजूला असलेली Sonpeth नगरपालिकेला स्वर्गीय शिवाजीराव महाजनांसारखा एक उमदा कार्यकर्ता त्यावेळेस या नगरपालिकेचा भारतीय जनता पार्टीच्या बहुमतावर नगराध्यक्ष होते.
त्या काळामध्ये आपले ज्येष्ठ नेते आजारी असल्यामुळे, इथे नसल्यामुळं इथे उपस्थित नाहीये. सन्माननीय रमाकांत दादा जहागीरदार नगरपालिकेचे उपाध्यक्ष राहिले. वरपुडकर साहेब, तुमच्यामुळे आमची एकदा नगरपालिका गेली. व्यंकटराव म्हणजे काँग्रेसला आत होते, भाजपला आत आले आणि दत्तराव काका शिवसेनेतून निवडून आले. आणि ते शेवटी बंधुप्रेमा खातर या ठिकाणी माननीय व्यंकटराव कदम साहेबांसोबत त्यांना मतदान करावं लागलं. शेवटी पक्षापेक्षा बंधुप्रेम असतं आणि त्यावेळेस आपली नगरपालिका गेली आणि तिथून थोडं अडचण झाली. साहेब, तुमच्यामुळे नाही, बंधुप्रेमामुळे सगळं घडलं असलं तरी ग्रामीण भागातही तीच परिस्थिती आहे. शेळगाव पंचायत समितीमध्ये गोपीनाथ बागवानी नावाचे आपले कार्यकर्ते पण भारतीय जनता पार्टीच्या कमलावर पंचायत समिती सदस्य होते. इथं असलेले पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नरवाडी पंचायत समितीतून पंचायत समिती सदस्य होते. या ठिकाणी अशोक रासवे उपस्थित आहेत. उकळी पंचायत समितीतून भारतीय जनता पार्टीच्या कमळावर पंचायत समितीचे सदस्य होऊन त्यांच्या मातोश्री पंचायत समितीचे सभापती झाल्या होत्या. दिघोळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये घोणे नावाचे आपले एसटीचे कंडक्टर जिल्हा परिषदेमध्ये निवडून आले होते. एवढंच नाही तर वडगाव पंचायत समितीमध्ये अनिल सोनवणे नावाचा आपला एक उमदा माझा क्लासमेट कार्यकर्ता, ऑटो चालवणारा कार्यकर्ता पोट निवडणुकीत वडगाव पंचायत समिती जिंकला होता. आणि ते नुसता जिंकला नाही, सर्वजण एकत्र असताना 5 लोक विरोधात होते. मवाळे साहेब आणि आम्ही दोघं होतो सोबत. विरोधकाचे 5 होते, अनिल सोनवणे एकटा होता. वरपुडकर साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्याला स्वर्गीय रामराव जोगदंड साहेबांना या तालुक्याचा कार्यकर्ता म्हणून पंचायत समितीचे सभापती केलं होतं. आणि साहेबांनी शब्द दिला होता की आम्ही त्यांच्या ठरल्याप्रमाणे काही बदल करायचे. पण साहेब, मला एक चमत्कार मिळतो. किस्सा सांगतोच. पोटनिवडणुकीत आता तर जेवढे नेते तिथे तुम्हाला जेवढे नाव माहितात सगळे एकत्र होते. मी आणि शिवाजीराव मवाळे साहेब होतो, आमच्या सोबत कोणी नव्हतं. मारत्यांना आले का? मारत्यांना आपल्या तालुका अध्यक्षाचे वडील त्यावेळेस म्हणजे आमच्या सोबतचे कार्यकर्ते, म्हणजे नेते आमचे ते, आमच्या सोबत कोणीच फिरेना. 2000 म्हणजे माननीय आमदार महोदय आता ते त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होते आणि मार्केट कमिटीला साहेब व्यंकटराव कदम साहेबांनी दोघांची युती केली, पडलेल्याची आलेल्याची, आणि तिथं माणूसच कोणी उभा टाकेना. मग आम्ही आठ आमच्या क्लासमेट म्हणून चल तुला उभा करतो. मवाळे साहेब म्हणजे आम्ही खर्च चेअरमन आले तिथे वडगावचे, त्यांनी मग मदत केली आणि आम्ही सगळ्यांनीच 50-60 हजाराचं जुगाड लावलं आणि एका ऑटोमध्ये फिरलो. स्वर्गीय उत्तमराव विटेकर साहेब आज आपल्यात नाही, ते फिरले. आदरणीय राजेदादा फिरले, दशरथ पाटील सूर्यवंशी साहेब फिरले, लक्ष्मीकांतराव देशमुख साहेब फिरले, त्यावेळेस तत्कालीन सभापती श्रीकांत मोरे साहेब फिरले, उपसभापती शिवसेनेचे रंगनाथ रोडे साहेब फिरले. मला वाटतं याच्याशिवाय मोठे नेते या तालुक्यात कोणी नव्हते.
ते सगळेजण 9 गावात 9 जण बसून होते. आमच्याकडे फिरायला पैसे नाही, आमच्या गाड्या बंद पडायची, ऑटो एकच होता, ज्ञानोबाची कलम आणि चिवड्यावर आमचा कार्यक्रम चालायचा. 2 दिवसांनी निवडणूक आली, आमच्यापाशी काहीच नव्हतं. मारुती अण्णाच्या आखाड्यावर जेवायला गेलो, अण्णाने पिठलं भाकरी करून आणली होती. अण्णा म्हणले, काय झालं चमत्कार? मी म्हणलं, आपला कार्यक्रम संपला. म्हणले का? तर म्हणलं, प्रचार संपला. आणि ते म्हणले, उद्याच दिवस मध्ये ना कसं चालेल तुमचं? आम्हाला आता द्यायला काहीच नाही आपल्याकडे. मग आमच्या अफजल भाईनी एक व्यवस्था लावली, त्याचे हाय दुकानं करायचे, त्यांनी एक व्यवस्था लावली. धोंडगे सरनी, त्यावेळेस आम्ही अंबाजोगाईला धोंडगे सरला भेटायला गेलो होतो. धोंडगे साहेब त्यावेळेस म्हणजे धोंडगे सरनी आम्हाला मदत केली, त्याच्यात वाटा धोंडगे सरचा मोठा होता. गेली गेली धोंडगे सर दाबून मदत केली. आणि मी सांगण्यामागचं वरपुडकर साहेब कारण असं आहे, मग कार्यकर्ते भेटले तुम्हाला अतिशयोक्ती वाटून माझ्या गावातले माझे सहकारी आले, बैलगाडी म्हातारे माणसं टाकले पोरांनी आणि मतदानाला आणि स्वतः आताचे आमदार महोदय मतमोजणीला बूथवर आले. इथे प्रकाश चेअरमन आहे, आहे का नाही? प्रकाश वसाटे आहे बघा वर हाताने. आम्ही दोघं आमचा उमेदवार बसला म्हणून काही मतमोजणीकडे येईना. आणि त्याला वाटतं चल आणि निवडून येतोस तू. ग बाबा म्हणला, लई मोठे लोक ते सगळे, ते काही येईना. मतमोज म्हणजे त्यावेळेस ईव्हीएम नेमकीच नवीन आली होती. ते त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणले, मी मशीन बघायला आलोय, विजय आमचाच आहे. मग मी चेअरमन दोघंच त्या मत मोजायला. तर तरी झाला पहिले बूथ निघाला, सुकार पिंपरीचे शरद केंद्र इथं उपस्थित, आमची काही ओळख नाही काय नाही. त्यांच्या गावात आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीला विजय करा कमळ टाकलं आणि बाहेर धुणं धुणे जाताना माझ्या आता आपलं आपल्याला मतदान करायचं, त्याची ओळख नाही काय नाही. आमदार साहेब आताचे म्हणले तुला 50 मतं, आम्ही 45 मतांच्या गावात प्लस, कोणी कोणी पुत्र ओळखीचं नाही आमच्या. सासरवाडी निघाली, धोंडगे सरने आम्हाला मदत केली, म्हणजे इथे तुला 100-150 मतं, आम्ही 2 मतांनी प्लस. मागच्या आता दिवस निघालं, सगळ्या गावात प्लस झालो. माझं गाव आलं, माझ्या गावातलं 63 विरोधात गेले, सगळे मत आमच्या बाजूने आले. आणि एक गाव असं होतं ज्या गावातला उमेदवार एक्सपायर झाला म्हणून पोटनिवडणूक लागली होती. त्या वैतागवाडी उंदरवाडीच्या त्या सगळ्या समाजाला सांगितलं होतं, तुमच्या कुंकावर आम्हाला राजकारण करायचं नाही, तुम्हाला जर उमेदवारी दिली तर आम्ही हातात भंडारा घेऊन सांगितलं होतं की तुमच्या सोबत आम्ही आहोत, तुमची जागा बिनविरोध. त्याच्या संग गद्दारी केली. हो हो म्हणले, शेवटच्या दिवशी फॉर्म दुसरा भरला. ते लोक मला हुडकीत आले, ते म्हणले चमत्कार तू पळून जाऊ नका, तू उभा टाक घ्यायची बघू. पालकमंत्री महोदय त्या गावामध्ये ह्या कोणालाच गावात येऊ दिले नाही, फक्त 13 मतं चुकून विरोधात गेले, त्या लोकांनी वन साईड मतं आम्हाला गेले. आणि दुसऱ्या गावातले 2 उमेदवार होते, आमदार महोदय असं गडबडीत निघून गेले. आमच्या उमेदवार मला आणि तू जिंकलास, नगर नगर मला तिकडे नकोच, ते प्रमाणपत्र घ्यायला नाही नाही नकोच मला. म्हणजे असे दिवस आमच्या सगळ्यावर असताना सांगायचं तात्पर्य हे की आता तेच दिवस आपल्याकडे आले. गावागावात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, फक्त उघड कोणी यायला तयार नव्हतं. आपल्याला आता मी सांगण्यामागचा उद्देश एवढा आहे, मेघना दिदींसारखं खमक्या नेतृत्व आपल्या सोबत जिल्ह्याचं नेतृत्व आहे. वरपुडकर साहेबांचा गावागावात या ठिकाणी कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालेला आहे. बूथवर आपल्याला कार्यकर्ता आहे. आता आपला संतोष भाऊ सांगत होता या ठिकाणी 100% भाजपा. वरपुडकर साहेब तुमच्या नेतृत्वात आणि दिल्लीच्या त्या ठिकाणी जिल्ह्याच्या नेतृत्वात प्रेरणाताई आपल्या साथीनं या तालुक्यामध्ये, या पाथरी विधानसभा चप्पा चप्पा भारतीय जनता पार्टी आपल्याला करायची आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये काही अडचणी आपल्याला काही नवीन नाही. आपल्याकडे पहिले कोणी नसताना आपण खेळलंय. आता तर पालकमंत्री आपल्या सोबत, वरपुडकर साहेब आपल्या सोबत, भुमरे साहेब आपल्या सोबत, त्याच्यामुळे येणारा दिवस आपला आहे. फक्त आपला आत्मविश्वास आपण जागवा. या ठिकाणी आता जनता दरबार आहे. पालकमंत्री महोदय, आमच्या आपल्याला हात जोडून विनंती. आम्ही 2 दिवस झाले त्या जनता दरबाराचा पाठपुरावा करतोय. दोनगे सर, मी, शिवाजी मोबाईल साहेब. एखादा प्रशासन नियोजन तर किती असावं, तर त्याचं भारतात आयलं उदाहरण असेल तर ही नगरपालिका आणि इथं या ठिकाणी तालुक्याचं प्रशासन आहे. मी म्हणलं, अरे पालकमंत्र्यांचा कार्यक्रम आहे, व्यवस्था लागली पाहिजे. डायनिंगचे बफेचे टेबल समोर आणून ठेवले होते, दोन टेबल. आणि त्याच्यामध्ये आता पुढं एकूण एकूण हालाकी आम्ही 8 जण जाऊन भेटलो, तहसीलदार साहेबांना रचना ठरली, कसं करायचं, पूर्वीच्या माहित्या घेतल्या, तरी त्यांनी डायनिंगचा टेबल पालकमंत्र्यांच्या समोर टाकायचं ठरवलं. मला मग आम्ही तर नेहमी विरोधी पक्षात काम केले, मग असं खमंग झालं आमचं की मग त्याच्यानंतर त्या सगळ्या रचना तिथल्या बदलल्या. पण तुम्हाला आता सांगतो पालकमंत्री महोदय, तुम्ही त्या लोकांना सोडून दिलं, तुम्ही फक्त काहीतरी म्हणला होता. आम्ही सत्तेत असलो तरी आमच्यासोबत आणि आमच्या नेत्यासोबत असं कोणी या तालुक्यात मतदारसंघात वागणार असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जे चुकीचे करायले, जे लोक चुकीचे करायले त्याच्यावर आळा बसला पाहिजे. ज्या लोकांच्या वरपुडकर साहेब या तालुक्यातून बदल्या झाल्या, समजा रंगनाथ सोळंकेची Sonpeth तालुक्यातून बदली झाली असेल तर पुन्हा रंगनाथ सोळंके त्या तालुक्यात डेप्युटेशन कसा येऊ शकतो? असे तीन कर्मचारी नगरपालिकेमध्ये हालाकी बदल्या झाल्या आणि ते डेप्युटेशन तिथून जर कारभार चालवणार असतील आणि तहसीलदार साहेब सकाळी 8ला येतात आणि सीओ गैरहजर असतील 10 वाजले तरी हे खूप वाईट आहे. आम्ही कोणाच्या विरोधात नाही, पण या ठिकाणी पालकमंत्र्याचा, सरकारचा सन्मान झाला पाहिजे, कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे. हुकुमशाही कोणाच्या बापाची इथं चालू द्यायची नाही. फक्त आपण सगळेजण सोबत राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.